आणि आताची एक ब्रेकिंग बातमी आपण पाहणार आहोत. आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी ही पुढे ढकलण्यात आली आहे. सुप्रीम कोर्टामध्ये आज सुनावणी होणार नाही. 18 सप्टेंबरला ही सुनावणी होण्याची शक्यता आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार नाहीये. ही सुनावणी 18 सप्टेंबरला होणार असल्याची माहिती सध्या मिळते. त्या संदर्भातली शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मध्ये आज सुनावणी होणार होती, मात्र आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार नाहीये. त्याऐवजी 18 सप्टेंबरला ही सुनावणी पार पडणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. आणि आताची एक ब्रेकिंग बातमी आपण पाहणार आहोत. आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी ही पुढे ढकलण्यात आली आहे. सुप्रीम कोर्टामध्ये आज सुनावणी होणार नाही. 18 सप्टेंबरला ही सुनावणी होण्याची शक्यता आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार नाहीये. ही सुनावणी 18 सप्टेंबरला होणार असल्याची माहिती सध्या मिळते. त्या संदर्भातली शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मध्ये आज सुनावणी होणार होती, मात्र आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार नाहीये. त्याऐवजी 18 सप्टेंबरला ही सुनावणी पार पडणार असल्याची शक्यता वर्तवली जाते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.